फेस आता कधी रिव्हील करणार, फेस काय, इतक्या डेंजर बायका असतात काही काही, थोबाड कधी दाखवणार असं वगैरे लिहून <laughs> मला कॉमेंट केलेलं.
अभिनेत्री monika dabade हिचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. ठरलं तर मग मालिकेतील तिची अस्मिताची भूमिका प्रेक्षकांना भावली. तर मोनिकाने काही महिन्यांपूर्वीच गोंडस मुलीला जन्म दिला. आता मॅटर्निटी लिव्हनंतर तिने पुन्हा एकदा मालिकेत कमबॅक केल्याचं पाहायला मिळालं. मोनिका नेहमीच तिच्या लेकीसोबतचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. पण तिने अजूनही तिच्या लेकीचा चेहरा रिव्हील केलेला नाही. याबद्दल तिचे चाहते लेकीचा चेहरा कधी दाखवणार असे अनेकदा प्रश्न विचारताना दिसतात. तर याबद्दल तिने नुकतीच एक स्टोरी शेअर करत तिच्या चाहत्यांना अपडेट दिली आहे. पण याचा खुलासा तिने इट्स मज्जाच्या मुलाखतीत देखील केला आहे.
अजिबात नाही. कारण म्हणजे बाबा, तिच्या बाबाने सांगितलं की जोवर ती ठरवत नाही ना की तिला काम करायचंय सिरियलमध्ये किंवा कुठेही काहीही, जोवर ती म्हणत नाही मम्मा मला पण असं करायचं टीव्हीवर दिसायचं, तोवर आम्ही तिला दाखवणार नाही. म्हणजे तिचा फेस आता कधी रिव्हील करणार, फेस काय, इतक्या डेंजर बायका असतात काही काही, थोबाड कधी दाखवणार असं वगैरे लिहून <laughs> मला कॉमेंट केलेलं, किंवा फेस कधी रिव्हील करणार. तर सहा महिन्याची झाली ना ती की मग मी तिला दाखवेनच, कारण की मग मला ब्लॉग्समध्ये पण हे करायचं. पण अभिनय किंवा सिरियलमध्ये किंवा कुठल्याही नाटकामध्ये हा तिचा चॉईस असला पाहिजे, कारण की तिला ठरवता आलं पाहिजे. त्यामुळे सिरियलमध्ये I don't think आत्ता तरी मी तिला इन्व्हॉल्व करेन काम करताना, अनलेस अँड अनटिल खूपच काही रिक्वेस्ट असेल किंवा मला अगदी चॅनलमधूनच कोणी काही विचारलं तर मग बघू, पण तो तिचा चॉईस असला पाहिजे.
येस. येस, पण आता अस्मितावर तर प्रेक्षक भरभरून प्रेम करणार आहेत आणि ऑलरेडी करतायत.
ये <laughs>
सो आता तूच सांग की प्रेक्षकांना जाता जाता काय सांगायला आवडेल ॲज अ मम्मी आता जी झाली आहे, जी सगळी तारांबळ तुझी सुरू आहे आणि त्यातून आता सध्या पुन्हा एकदा मालिकेत जो कमबॅक केलाय आणि I think ही पहिलीच मुलाखत आहे त्याच्यात, सो हे सगळं मिस तर तू क- खूप करत होती जसं तू आल्या आल्या म्हटलंयस.
येस येस येस
सो आता प्रेक्षकांना काय सांगशील?
okay, so हा माझा सेटवरचा पहिला इंटरव्ह्यू आहे काम जॉईन केल्यापासूनचा. तर मला हेच सांगायचं की मला मजा येते काम करायला, मी खुश आहे तर वृंदा पण खुश आहे आणि she is a happy child, happy baby. तिला जे हवं ते मला देता येतं, करता येतं, because I am working, because I am earning. आणि ऑफकोर्स हे मी पैसे कमवण्यासाठीच करते, नाहीतर बाळाला का मी इथे घेऊन येणार. पैसे महत्त्वाचे असतात, त्यामुळेच मी काम करते आणि मला हे करायला खूप आवडतंय, त्यामुळे मी हॅपी आहे तर तीही हॅपी आहे. तर काम करताना मला मजा येते, कारण की आता अस्मिता पॉझिटिव्ह होणार आहे. आता मी सांगू नाही, पॉझिटिव्ह होणार आहे, त्यामुळे लोकांचं भरभरून प्रेम मला मिळणारच आहे. पण ज्या लोकांना याबद्दल काय बरं फार आवडलं नव्हतं त्यांच्यासाठी मला हेच सांगायचं की त्यांना हेच सांगायचंय की मला आवडतंय ना काम करायला, मग बाकी काही फरक नाही पडत. आणि माझ्या नवऱ्याला काही प्रॉब्लेम नाही, चॅनलला काही प्रॉब्लेम नाही, प्रोडक्शनला काही प्रॉब्लेम नाही, तर मग हु आर you. तर एनिवेज तुम्ही थोडा विचार करा, माझ्यासारख्या वर्किंग वुमन्स असतात त्यांना सपोर्ट करा आणि सगळ्यांवर प्रेम करा, कशाला कोणता वाईट विचार करायचा आहे. सो अस्मितावर पण असंच प्रेम करा आणि ठरलं तर मग तर एक नंबर आहेच मालिका, त्यामुळे तुमच्या सायलीला मी आता सपोर्ट करणार आहे, त्यामुळे आणखीन माझ्यावर भरभरून प्रेम करा.
Yes, thank you so much आणि ऑल the very best सगळ्याचसाठी तुला.
Thank you so much. Thank.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.